नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला बटाट्याचा चिवडा कसा करायचा याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एकदाच वर्षभर तुम्ही हा बटाट्याचा खीस तयार करून ठेवा व कधीही तुम्ही अशा प्रकारचा चिवडा करून खा करून खा खूप चविष्ट असा लागतो. मुलेही आवडीने खातील व तुम्हालाही आवडेल व उपवासाचाही आपला प्रश्न मिटून जाईल. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर बटाटे घेताना अशा प्रकारे लांब सडक व पांढरशुभ्र असे बटाटे घ्यायचे. त्यानंतर खीस करताना खिसणीवरती बटाटा उभा न धरता अशा प्रकारे आडवा धरून हळूवारपणे त्याचा पूर्णपणे खीस करून घ्यायचा. म्हणजे आपला खीस हा पूर्णपणे लांब सडक असा पडला जातो. त्यामुळे आपले बटाट्याच्या ता जे तार आहे तर ते लांब असे येतात, अजिबात बारीक येत नाही व तळतानाही आपल्याला त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने आता मी छान असं सर्व बटाटे खिसून घेणार आहे. तर पहा कशा प्रकारे लांब सडक अशा त्याच्या तारा तयार होतात. तर ही ट्रिक वापरून नक्की तुम्ही लांब सडक बटाट्याचा खीस तयार करू शकता. त्यानंतर इथे सर्व आता मी बटाटे खिसून घेतलेले आहे व स्वच्छ असे दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे. त्यातील सर्व टार्च आहे तर तो काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे व त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून एक अर्ध लिंबू मी इथं पिळून घेतलेला आहे. लिंबामुळे आपल्या बटाट्याचा खीस हा तळल्यानंतरही पांढरा शुभ्र व वाळल्यानंतरही पांढरा शुभ्र असा तयार होतो. तर पहा, मी सर्व बटाट्याचा खीस यामध्ये टाकून छान असे त्याला शिजण्यासाठी ठेवणार आहे. एक पाण्याला उकळी आले की बटाट्याचा खीस चेक करायचा. तर हाताने सहज तो तुटला जाईल अशा पद्धतीने झाला की लगेच त्याला काढून घ्यायचं. खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग ते त्याचे पूर्ण तुकडे पडून जातात व लांबसडक असा आपला बटाटा राहत नाही. तर आता मी सर्व बटाटे चाळणीवरती काढून घेत आहे. तर चाळणीवरती पूर्णपणे त्यातील सर्व पाणी नितळण्यास ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला तो छान असा उन्हामध्ये दोन दिवस चांगला कडकडीत असा वाळून घ्यायचा आहे. वाळल्यानंतर आता मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तर पहा कशा प्रकारे पांढरा शुभ्र असा व लांब सडक आपला हा बटाट्याचा चिवडा तयार होतोय. तर खीस तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही वर्षभर अशा प्रकारे बटाट्याचा खीस तयार करून ठेवा. कधीही हा बटाट्याचा चिवड्याचा खीस करून तुम्ही खाऊ शकता. अगदी लहान मुले मोठी सर्वजण आवडीने खातील. त्यानंतर यामध्ये शेंगदाणे टाकून आता ते छान असे फ्राय करून घेणार आहे. शेंगदाणे चांगले फ्राय करून झाले की त्यामध्ये इथे मी मनुके घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये चिवड्यामध्ये जे टाकायचं आहे तर ते टाकू शकता. इथे तुम्ही काजूही टाकू शकता किंवा मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त प्रमाण करू शकता.
मनुके तळताना अशा प्रकारे झाऱ्यावरतीच तळायचे, म्हणजे ते पटकन असे फुगतात. तर तेलामध्ये जर सोडले तर ते गोळा करत तोपर्यंत पूर्णपणे जळून जातात. तर त्यावरती थोडेसं चवीनुसार आता मी मीठ टाकून ते मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं तेल कमी करून तेलामध्ये मी मीठ टाकलेलं आहे व त्यामध्ये मिरची टाकून छान अशी आता आपल्याला कुरकुरीत अशी मिरची होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर मिरची तळताना मिरची अंगावरती उडू शकते, त्यामुळे झाकण ठेवून भाजून घ्यायची. भाजल्यानंतरची जी मिरची आहे तर ती या आपल्या मिश्रणावरती टाकून घ्यायची. आता मिरची व सर्व मीठ एकत्र लागेल अशा पद्धतीने हा chivda अलवारपणे हलवत घ्यायचा. तुम्हाला जर यामध्ये पिठी साखर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पिठी साखरही टाकू शकता. तर तयार झाला आपला बटाट्याच्या खीसपासून चमचमीत टेस्टी असा उपवासाचा chivda. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.